निसर्गाचा अद्भुत चमत्कार म्हणजेच कोकणात आढळलाय दुर्मिळ नील फुलांच्या जंगलाचा शोध. कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यात एका दुर्मिळ निसर्गरम्य घटनेची नोंद झाली आहे. स्थानिक संशोधकांनी नुकताच शोध लावलेला नील फुलांचा एक अनोखा जंगलपट्टा जगाच्या लक्षवेधक केंद्रस्थानी आला आहे. या जंगलात विशेषतः strobilanthes kunthiana नावाचे फूल झाडले असून हे फूल दर बारा वर्षांनीच बहरते. यावर्षी अचानक याचा भरपूर बहर झाल्याने पर्यावरणप्रेमी आणि वनस्पतीशास्त्रज्ञांनी दापोलीत धाव घेतली आहे. हे निळसर जांभळ्या रंगाचं फूल संपूर्ण डोंगर उतार व्यापून टाकत आणि पाहणाऱ्याला क्षणभर स्वप्नवत वाटावं असं दृश्य निर्माण करतं. विशेष म्हणजे या फुलामुळे स्थानिक जैवविविधतेलाही चालना मिळाली आहे. दुर्मिळ फुलपाखरं, मधमाशा आणि पक्ष्यांचे समूह या जंगलात परतताना दिसत आहेत. स्थानिक ग्रामस्थांनी या फुलांना कोकणाचं निळं सोनं असं गोड नाव दिलं आहे. पर्यावरण तज्ज्ञ सांगतात की ही नैसर्गिक देणगी टिकवण्यासाठी आणि पर्यटकांच्या वाढत्या संख्येमुळे जंगलाचं संरक्षण करणं ही आता आपली जबाबदारी आहे. तर प्रेक्षक हो, जर तुम्हालाही हे अद्भुत सौंदर्य अनुभवायचं असेल तर निसर्गाला हानी पोहोचवू नका आणि स्वच्छ हरित पर्यटनाचा संदेश घेऊनच प्रवास करा.